नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi babyworld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळा म्हटलं की लहान बाळ किंवा लहान मुलं हे आजारी पडण्याचं प्रमाण सुद्धा वाढतं, कारण पावसाळ्यामध्ये बाहेरचा जो परिसर आहे हा दूषित झालेला असतो, पाणी दूषित झालेलं असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दूषितपणामुळे किंवा हे अस्वच्छ परिसरामुळे जे काही डासांचं प्रमाण आहे, माशांचं प्रमाण आहे, किड्यांचं प्रमाण आहे हे सुद्धा वाढतं. आणि असे डास जेव्हा लहान मुलांना चावतात तर बाळाला मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, झिका असेल किंवा बाळाला वारंवार ताप येणं, बाळ हा आजारी पडणं यासारख्या गोष्टी सतत होत राहतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा प्रतिबंधात्मक गोष्टी किंवा जे उपाय आहेत हे सुद्धा सांगणार आहे आणि त्याचबरोबर बाळाला जर डास चावले असतील तर कोणते असे प्रभावी उपाय तुम्ही करू शकता याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी मी अतिशय प्रभावी असं एक लोशन सुद्धा सांगितलेलं आहे. हे लोशन प्रत्येक घरामध्ये असायला हवं. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. कोणताही आजार झाल्यानंतर त्यावरती उपाय करण्यापेक्षा तो आजार होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक योजना आखणं किंवा टिप्स फॉलो करणं किंवा उपाय करणं हे नेहमीच चांगलं असतं आणि लहान मुलांच्या बाबतीमध्ये तर हे आपल्याला नेहमी करायला हवं, कारण लहान मुलांची, लहान बाळांची रोगप्रतिकारक शक्ती ही खूप कमी असते. अशा छोट्या मोठ्या गोष्टींना लहान मुलं हे लवकर बळी पडतात आणि त्यापासून होणारा त्रास सुद्धा त्यांच्यासाठी खूप मोठा असतो. आणि म्हणूनच पावसाळ्याच्या दिवसामध्ये काही गोष्टींची तुम्ही विशेष काळजी घेणं हे गरजेचं आहे. खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला नेहमी तुम्हाला पूर्ण अंगभर कपडे घालायचे आहेत. हे कपडे सैलसर असावेत, कॉटनचे असावेत, ब्रिदेबल असावेत, बाळाला त्रास होईल असे बिलकुल असू नयेत. सुती कपडे पण तेच तुम्ही अंगभर घालत असाल तर बाळाला या मच्छरांचा त्रास हा होणार नाही. या व्यतिरिक्त मार्केटमध्ये खूप सारे फॅब्रिक रोल-ऑन्स मिळतात. हे फॅब्रिक रोल-ऑन या पद्धतीचे असतात, जे बाळाचे जे काही कपडे आहेत त्यावरती तुम्हाला काही डॉट्स लावायचे असतात आणि हे जर रोल ऑन तुम्ही बाळाला यूज करत असाल तर बाळाच्या आसपास अशा ज्या काही माशा आहेत किंवा डास आहेत हे फिरकत नाहीत, बाळाला ते चावत नाहीत. शिवाय हे तुम्हाला डायरेक्ट स्किनवरती वापरायचं नसतं, त्यामुळे बाळाला बाळाच्या स्किनला सुद्धा याचा काहीही त्रास होत नाही. बाळ खूप छोटा असेल म्हणजे अगदी बाळ हा सहा सात महिन्याचा आहे किंवा बाळाच्या बाळाची जास्त हालचाल होत नाही तर त्यावेळी तुम्ही बाळासाठी मच्छरदाणीचा वापर सुद्धा करू शकता. जी मच्छर कॉईल आहे ही शक्यतो लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी वापरू नका. संध्याकाळच्या वेळेमध्ये किंवा अंधार पडायला लागला की घरामध्ये मच्छरांचं किंवा डासांचं प्रमाण हे थोडं जास्त वाढतं. अशा दरम्यान गॅसवरती एक तवा गरम करायचा आहे आणि त्यावरती कडुलिंबाची जी पानं आहेत ही पूर्ण तव्यावरती पसरवायची आहेत. त्यावरती तीन चार अशी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा जो काही एक धूप तयार होतो किंवा याचे जे काही धूर तयार होतो हा धूर संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचा आहे. कानाकोपऱ्यामध्ये जे जाऊन बसलेले डास आहेत ते सुद्धा मारले जातात आणि लहान बाळांना किंवा लहान मुलांना ते चावत नाहीत. शिवाय संध्याकाळच्या वेळी तुम्हाला दारं खिडक्या ही बंद करायच्या आहेत. जे काही डासांच्या जाळ्या आहेत हे तुम्हाला लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून घरामध्ये खूप जास्त डास हे येणार नाहीत. आता प्रश्न हा राहिला की बाळाला जर मच्छर चावले तर त्यावेळी काय करायला हवं. मच्छर चावल्यानंतर तो जो काही भाग आहे किंवा जिथे सूज आलेली आहे तिथे तुम्हाला थंड पाणी लगेचच लावायचं आहे किंवा जर सूज जास्त असेल किंवा खूप ठिकाणी मच्छर चावले असतील तर त्यावेळी तुम्ही एक आईस क्यूब घेऊ शकता. तो तुम्हाला कॉटनच्या स्वच्छ कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे आणि त्याने जिथे जिथे स्वेलिंग आलेली आहे, रेडनेस जाणवतो आहे तर तिथे तुम्हाला शेक द्यायचा आहे. यामुळे काय होतं की जो काही जी काही खाज येते आहे तर त्यापासून आराम मिळतो, जी सूज आलेली आहे ही सुद्धा लवकर कमी येते. या व्यतिरिक्त तुम्ही त्या ठिकाणी जे कोकोनट ऑइल आहे, घरामध्ये असणारं खोबरेल तेल आहे ते सुद्धा लावू शकता. खोबरेल तेलामध्ये अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज आहेत, अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज आहेत की ज्या कारणामुळे ही जी सूज आहे ही कमी येते, खाज कमी येते, त्या ठिकाणी थोडासा थंडावा जाणवतो आणि बाळ सुद्धा आरामामध्ये राहायला मदत होते. याचप्रमाणे तुम्ही ॲलोवेरा जेल म्हणजे कोरफडीचं जे जेल आहे हे सुद्धा लावू शकता. शक्यतो जी नॅचरली कोरफडचं झाड आहे त्याचा गर तुम्ही लागत लावत असाल तर त्याचा परिणाम जास्त लवकर दिसून येतो. या व्यतिरिक्त चंदन जे आहे, थंड पाण्यामध्ये तुम्हाला चंदन थोडंसं उगाळायचं आहे आणि त्याचे जे डॉट्स डॉट्स आहेत हे जिथे जिथे मच्छर चावलेले आहेत तिथे लावू शकता. चंदन सुद्धा आपल्या त्वचेला थंडावा देतं, जी काही खाज आलेली आहे किंवा सूज आहे ही कमी व्हायला मदत होते. या व्यतिरिक्त तुम्ही तुळशीची जी पानं आहेत तर त्याचा थोडासा रस काढून तो रस सुद्धा जिथे जिथे मच्छर चावलेले आहेत तिथे लावू शकता. तुळशीमध्ये सुद्धा अँटीसेप्टिक, अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीज असतात ज्या कारणामुळे बाळाला हे जे इन्फेक्शन आहे हे जास्त होत नाही किंवा जे मच्छर चावलेले आहेत तर त्याचा त्रास होत नाही, जी खाज आहे ही लवकर कमी यायला मदत होते. या व्यतिरिक्त जर घरामध्ये थंड दूध असेल तर ते थंड दूध सुद्धा तुम्ही या ठिकाणी लावू शकता. दुधामुळे सुद्धा खूप थंडावा मिळतो, खाज येत नाही आणि शिवाय जे काही रेडनेस आलेला आहे हा कमी यायला मदत होते. स्किन जी आहे, त्वचा आहे ही थंड पडते आणि त्यामुळे बाळ हा थोडासा शांत राहतो. या व्यतिरिक्त बेकिंग सोडा सुद्धा खूप जास्त फायदेशीर ठरतो. छोटा कप जो आहे तर त्या पाण्यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा घालवा-, घालायचा आहे, छान असा मिक्स करायचा आहे किंवा विरघळू द्यायचा आहे आणि हे जे पाणी आहे हे कापसाच्या पोळ्याने बाळाला जिथे जिथे डास चावलेले आहेत तिथे तुम्हाला लावायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असं स्वच्छ करायचं आहे. याशिवाय जे काही व्हाईट विनेगर मिळतं किंवा ऍपल सायडर विनेगर जे आहे तर ते सुद्धा मच्छर चावल्याच्या ठिकाणी लावलं तर त्याची स्वेलिंग लवकर कमी येते, रेडनेस कमी येतो आणि खाज सुद्धा येत नाही. या व्यतिरिक्त जर तुम्ही मेडिकलमध्ये किंवा डॉक्टरांकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला एक कॅलामाइन लोशन देतात, या पद्धतीचं असतं. हे लोशन तुम्हाला नेहमी घरामध्ये ठेवायचं आहे. हे तुम्ही पाहू शकता कॅलामाइन लोशन आहे. हे बाळाला कुठेही काहीही लागलं किंवा खाज येत असेल, नॉर्मल पुरळ आले असतील किंवा घामोळे आले असतील तरी सुद्धा हे खूप जास्त फायदेशीर आहे. यामुळे स्किन ही अगदी थंड राहते, खाज येत नाही, जे इन्फेक्शन आहे हे खूप जास्त स्प्रेड होत नाही, जे स्वेलिंग आलेलं आहे हे सुद्धा कमी होतं, रेडनेस कमी होतो आणि बाळाला थोडंसं शांत वाटतं. जे इचिंग आहे, इरिटेशन आहे हे कमी करण्यासाठी हे कॅलामाइन लोशन खूप जास्त फायदेशीर आहे. आपल्या घरामध्ये जर लहान बाळ असेल तर हे कॅलामाइन लोशन जरूर हे ठेवायला हवं.
तर हे काही साधे सोपे आणि छोटे असे उपाय होते की जे तुम्ही डास चावल्यानंतर बाळासाठी करू शकता. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.